नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. राधाकृष्ण विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम दोन दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. कात्रज कोंढवा रोड गोकुळनगर येथील मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे राधाकृष्ण पूर्व प्राथमिक, माध्यमिक आणि पीडीपी इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी आदर्श शिक्षक दोन हजार सव्वीस पुरस्कार भाऊसाहेब रामा तेलूर यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी भारत देशाची सांस्कृतिक परंपरेतील विविधतेत एकता आधारित विविध नृत्य प्रकार तसेच नाटिका, महाराष्ट्राची लोकधारा, सांस्कृतिक परंपरा यावर गाणी सादर करण्यात आले. शालेय आणि आंतरशालेय क्रीडा, वक्तृत्व, चित्रकला, बाह्य परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी नगरसेविका रंजना टिळेकर, अरुण राजवाडे, प्रतीक कदम, पूजा कदम, वृषाली कामठे, अर्चना जगताप, रुपाली धाडवे, दिनेश धाडवे, नितीन शेठ चोरडिया, महावीर लोढा, संस्थेचे अध्यक्ष सुनील परदेसी, सचिव दिलीप परदेसी, मिलन परदेसी, अनिल परदेसी, नितेश परदेसी, सल्लागार प्रतिभा नाईक या उपस्थित होत्या. हा कार्यक्रम राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक नागनाथ काळे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक अरुण डमाळ, पीडीपीएच्या मुख्याध्यापिका रचना परदेसी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. सांस्कृतिक विभाग प्रमुख अशोक शेडगे आणि सुलतान शेख यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. यावेळी क्रीडा स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय स्पर्धेत सहभागी आणि यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी क्रीडा प्रमुख किरण घोरतळे सर, अश्विनी सुतार उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी राधाकृष्ण प्राथमिक माध्यमिक विद्यालयातील सर्व शिक्षक, कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.